रामकृष्ण हरी. भगवंताने मनुष्याला एवढा सुंदर चेहरा दिला, चांगलं तोंड दिलं, त्या तोंडाने भगवंताचं नामस्मरण करायचं, त्या परमात्म्याची भक्ती करायची, हे सोडून माणूस त्या तोंडाने मावा, गुटखा, तंबाखू, बिडी आणि चिलीम ओढत असतो, दारू पितो आणि आपलं तोंड घाण करतो. जसं एखाद्या कुत्र्याला हाड सापडलं तर ते हाडूक तो चघळत राहतो, परंतु त्या हाडकाने त्याची भूक भागत नाही, त्याची तृप्तता होत नाही. तसं या विषयामुळं, या व्यसनामुळं माणसाला काही मिळत नाही, परंतु त्या विषयात तो गुंततो आणि त्याचा अधपात होतो. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, सुंदर मनुष्यासारिखे वदन त्यात धूम्र घालणे कवन कारण, परमात्म्याचे उच्चारण अभागी न करीती. रामकृष्ण हरी.